केंद्रीय क्रीडा मंत्रालयाचा ब्रिजभूषण सिंहांना दणका बसलेला आहे. क्रीडा मंत्रालयाकडून कुस्ती महासंघाची मान्यता रद्द करण्यात आलेली आहे. नवे अध्यक्ष संजय सिंहांचं सुद्धा निलंबन झालेलं आहे. तर नवे अध्यक्ष संजय सिंग यांच्या निर्णयाला आता ब्रेक लागलेला आहे. त्यामुळे पैलवानांच्या आंदोलनाला खरं तर हे मोठं यश म्हणावं लागेल. संजय सिंहांच्या नियुक्तीवरून हा सगळा वाद खरं तर पेटला होता. या संदर्भात आपल्यासोबत जोडले गेलेत national news editor Prasanna Joshi. Prasanna sir, केंद्रीय क्रीडा मंत्रालयाचा ब्रिजभूषण सिंहांना मोठा दणका मानला जातोय. कुस्ती महासंघाची मान्यता रद्द झालेली आहे.
हो, हा मोठा धक्का आहे आणि याचा थेट अर्थ असा की मोदी सरकार यांना ब्रिजभूषण सिंग यांचं डॉमिनेशन आवडत नाहीये, हा त्याचा स्पष्ट इशारा आहे. आपल्याला कल्पना आहे की जे नवनिर्वाचित अध्यक्ष होते त्यांचं पॅनल निवडून आलं होतं, ते संजय सिंग हे ब्रिजभूषण सिंग यांचे अतिशय जवळकीचे मानले जात होते. त्यामुळे अप्रत्यक्षरित्या ब्रिजभूषण सिंगच रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाला चालवणार हे जवळपास स्पष्ट होतं. आणि निवडून आल्या आल्या कोणत्याही प्रकारे अन्य राज्यांच्या रेसलिंग फेडरेशनची बाजू न घेता त्यांनी थेट या स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि त्याच्यामुळे जोरदार चर्चा होती. साक्षी मलिकने सुद्धा ट्विट केलं होतं की मला मुली विचारतायत की पुन्हा एकदा आम्ही अंडर 15 अंडर 20 असलेल्या मुली आहोत आणि आमची स्पर्धा तिथे घेतली जाते गोंदामध्ये जिथे हे स्टेडियम आहे, त्यामुळे याच्याबद्दल काय करायचं. इतकंच नाही तर जे महासचिव आहेत या रेसलिंग फेडरेशनचे त्यांनी सुद्धा आक्षेप घेतला होता की मला याच्यामध्ये लूपमध्येच ठेवण्यात आलं नाही. त्या पार्श्वभूमीवरती थेट संपूर्ण ही बरखास्त करण्यात आलेली कार्यकारिणी, हा अतिशय मोठा धक्का ब्रिजभूषण सिंग यांच्याकडे बघितला जातोय, मानला जातोय आणि त्याच्यामुळे आता ब्रिजभूषण काय म्हणणार याकडे सगळ्यांचं लक्ष.
नक्कीच कुस्तीगिरांसाठी खरं तर हे मोठं यश म्हणावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर क्रीडा मंत्रालयाकडून कुस्ती महासंघाची मान्यता ही रद्द करण्यात आलेली आहे. नव्या अध्यक्षांचं सुद्धा यावेळेला निलंबन करण्यात आलेलं आहे. तर क्रीडा क्षेत्रातून मोठी बातमी येते. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाचा ब्रिजभूषण सिंहांना हा मोठा दणका मानावा लागेल. क्रीडा मंत्रालयाकडून कुस्ती महासंघाची मान्यता रद्द करण्यात आलेली आहे. नवे अध्यक्ष संजय सिंहांचं निलंबन झालेलं आहे आणि नवे अध्यक्ष संजय सिंहांच्या निर्णयांना सुद्धा यामुळे आता ब्रेक लागलेला आहे. त्यामुळे पैलवानांच्या आंदोलनाला हे मोठं यश म्हणावं लागेल. संजय सिंहांच्या नियुक्तीवरून हा सगळा वाद खरं तर पेटलेला होता.